भावासी शब्दाचा साज चढविला तरी खूप काही राहून गेले. भावासी शब्दाचा साज चढविला तरी खूप काही राहून गेले. भावा व्यक्त करण्या शब्द माझे अपूर्व राहिले, शब्द माझे अपूर्व राहिले. भावाची मग सुमन झाले, त्याच्याच पायघड्या घातल्या. अबोलच हे तुझे माझे नाते, मुखर मी त्यास का करावे, मुखर मी त्यास का करावे. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक लीळा श्रवण केलेल्या आहेत. पण आज आपण एका लीळेतून आपल्याला स्वामींनी एक अशी शिकवण दिलेली आहे, ती लीळा आपण श्रवण करणार आहोत. आपल्या या मानवी जीवनात जीवन जगत असताना आपलं क्षेत्र कोणतंही असो, आपल्या जीवनात संयमाचं किती महत्त्व आहे ते स्वामींनी आपल्याला एका लीळेच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. संयम हा मानवाच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे. काहीतरी शिकण्यासाठी आवश्यकता असते ती एकाग्रताची. परमेश्वराची भक्ती करण्यासाठी आवश्यकता असते ती एकाग्रतेची. आणि ते एकाग्रतेसाठी आपल्याला आवश्यक आहे आपलं लक्ष केंद्रित करणं. आपलं लक्ष केंद्रित करून आपण त्या इंद्रियाला आपल्या ताब्यात ठेवून त्याच्यावर संयम ठेवणं. आणि हे सगळं या इंद्रियाला ताब्यात ठेवायचं, या इंद्रियाला समजवण्याचं काम मात्र संयमानंच होतं. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी आपल्या भक्तजनाला संयमाचं महत्त्व, धीराचं महत्त्व सांगत असतात. स्वामी म्हणतात धीर धरा. अरे आपल्यामध्ये जर जिद्द असेल ना, त्या जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. वाद काही क्षणासाठी, काही तासासाठी, काही दिवसासाठी मर्यादित असतो, परंतु त्यानंतर होणारे परिणाम हे आपल्याला आयुष्यभरासाठी आपल्यावर परिणाम करत असतात. म्हणून वाद होण्यापूर्वी त्याला संयमाने समजवणं, संयमाने ते पार पाडणं हे महत्त्वाचं आहे. आणि हाच उपाय आपल्या महापुरुषांनी केलेला आहे. कोणताही निर्णय उतावीळपणे कधीच घेतलेला नाही. संयमाने प्रश्न सोडवलेले आहेत.
म्हणून मानवाच्या जीवनामध्ये संयम हा खूप खूप महत्त्वाचा घटक आहे. एकदा एक महात्मा आपला जीवाच्या आत्म्याच्या कल्याणासाठी भटकत भटकत लोकांना परमेश्वराचं आध्यात्मिक ज्ञान सांगण्यासाठी गावागावातून फिरत असतात. तेव्हा त्या संताला, त्या गुरुला तहान लागलेली असती. तेव्हा ते त्यांच्या शिष्याला सांगतात, इथे जवळच एक नदी आहे, तुम्ही त्याच्यातलं पाणी आणा मला पिण्यासाठी. तो शिष्य त्या नदीवर पाणी आणायला गेला, पण पाहतो तर त्या नदीमध्ये सगळीकडे घाण असते. काही बाया तिथे कपडे धुवत असतात, लेकरं आंघोळी करत असतात, काही लोक त्याच्यामध्ये त्या म्हशीला स्नान घालत असतात. अशी सगळी अवस्था पाहून तो शिष्य तिथे जराही उभं न टाकता सरळ तसाच गुरुकडे येतो आणि म्हणतो, गुरुजी, त्या नदीचं पाणी चांगलं नाही आहे, तिथं पाणीच नाही आणण्यासाठी आणि ते प्यायसारखं पाणीसुद्धा नाही. तेव्हा तो महात्मा, तो गुरु आपल्या दुसऱ्या शिष्याला पाणी आणायला पाठवतात आणि तो शिष्य तिथे जातो. त्या नदीवरलं सर्व दृश्य ते बघून घेतो, थोडा वेळ तिथे थांबतो, ते पाणी स्थिर होऊ देतो, सगळ्याची कामं होऊ देतो आणि मग मात्र तो पाणी भरून घेऊन येतो आणि आपल्या गुरुला देत असतो. तेव्हा ते गुरु म्हणतात, हा तर म्हणला होता तिथे पाणीच नाही, पण त्यांनी मागील सगळी हकीकत सांगितली. आणि तेव्हा ते महात्मा म्हणतात, आपल्या आयुष्यामध्ये संयम असणं गरजेचं आहे. संयमाने माणूस काहीही करू शकतो. अशा प्रकारे आपल्या स्वभावामध्ये, आपल्या मनामध्ये संयम असणं गरजेचं आहे. संयमाने आपण कोणत्याही अडचणी सोडू शकतो, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आपण सोडू शकतो, कोणत्याही संकटावर आपण मात करू शकतो. पण आपल्या हृदयामध्ये संयम असला पाहिजे, आपल्या हृदय अंतःकरणामध्ये संयम असला पाहिजे आणि हेच धीर असावं, धीर धरावं, उतावीळपणाने वागू नये असं स्वामी भक्तिजनाला सांगत असतात. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भक्तिजनासहित बसले होते, तेव्हा स्वामी भक्तिजनाला निरूपण करत असतात. आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा संयमाला खूप महत्त्व आहे. तेव्हा स्वामी सांगत असतात की देव कशाने होतो, देव भेटण्यासाठी काय करावं लागतं? तेव्हा स्वामी म्हणतात, हा देव परमेश्वर, हा मोक्ष तुम्हाला कधीच भेटणार नाही. नुसतं त्या खडकावर आपलं कपाळ आदळल्याने देव होणार आहे का? रडत बसल्याने देव होणार आहे का? नाही.
तेव्हा तिथे भक्तिजनामध्ये असलेले हे नागदेवाला सुद्धा खूप मोठी अपेक्षा असते. त्यांना अपेक्षा असते मोक्षाची, पण इथे तर स्वामी आपल्या भक्तिजनांना निरूपण करतात देवच होणार नाही. हे स्वामींचं निरूपण ऐकून नागदेव इतके दुःखी होतात, इतके दुःखी होतात. आणि स्वामी तेव्हा त्या नागदेवाला म्हणतात तुम्हाला मोक्ष भेटणार नाही. त्यांची अपेक्षा मात्र खूप मोठी होती आणि तेवढाच मोठा त्यांचा आक्रोश पण होता. आणि ते गुंफेमागे रडत बसले होते. तेव्हा स्वामी गेले, स्वामी त्यांच्या मागे गेले आणि त्याचे सत्वन करत म्हणाले, नागदेया तुम्ही धीरवीरा व्हावे. अशा प्रकारे अर्जुनाच्या रडण्यातून गीता, वाल्मिकाच्या शोकातून रामायण आणि नागदेवाच्या रडण्यातून हे प्रस्तुत हे अनमोल सूत्र जन्माला आलं. आणि जग रडतं याला दोनच कारण आहेत, धैर्य आणि शौर्य. धैर्य आणि शौर्य याचा अभाव विपन्न अवस्थेत संघर्षात जे टिकेल ना ते कधीच रडले नाहीत. अर्जुनासारखा वीर धनुर्धारी सुद्धा रडत होता. म्हणून श्रीकृष्ण भगवंत त्याला गीतेत म्हणतात, देहिनोस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यति. या श्लोकात श्रीकृष्ण भगवंताने त्या अर्जुनाला धीर धरायला सांगितला, धीर धरायला सांगितला, संयम ठेवायला सांगितलेला आहे. नुसतं शौर्य असूनही चालत नाही, आपल्या अंतःकरणामध्ये धीरही असावा लागतो, संयमही असावा लागतो. कधी वार करायचा हेही आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून श्रीकृष्ण भगवंत भगवद्गीतेत अर्जुनाला संयमाने काम करायला सांगत असतात, संयम ठेवायला सांगत असतात. अहो, सुख सुविधाने देव भेटत नाही. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी सांगतात, सुखाच्या साधनेने देव मिळत नाही. हा स्वामींचा संदेश आहे. ही स्वामींची शिकवण आपल्याला सांगते. सुख हे कष्टाला नाकारतं, मेहनतीला झिडकारतं आणि त्या परमेश्वराचा साधक हा फुलाच्या शय्यावर सुखात झोप घेतो. पण वेळ आल्यास युद्धातले शस्त्राचे घाव तो सहज सहन करत असतो. पण हेच सुखातील माणूस हा संघर्ष सहन करू शकत नाही. तो अशा प्रकारे संघर्षाला समोर जाऊ शकत नाही. तो भोगाला भोगत नसतो, भोगच त्याला भोगत असतात. आपण आहाराच्या आहारी न जाता तोच आपल्या आहारी असावा आणि आपण सुखाच्या आसनावर बसायचं असतं, त्याला कधीच डोक्यावर घ्यायचं नसतं. अशी शिकवण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भक्तिजनाला देत असतात. सुखात परमेश्वर होत नाही. ती नागदेवाची समजूत काढताना भगवंत म्हणतात, आपल्या हृदयामध्ये धीर असावा, तुम्ही धीर धरायला पाहिजे, धीराने कोणतेही काम करायला पाहिजे.
परमेश्वर भेटतो पण सहजासहजी भेटत नाही. आपल्याला त्याची संयमाने भक्ती करावी लागते. त्या परमेश्वराने सांगितलेला आचार करावा लागतो. परमेश्वराने सांगितलेलं ऐकावं लागतं. तेव्हा कुठं आपल्या आयुष्यामध्ये परमेश्वराची भक्ती यायला सुरुवात होत असते आणि मग आपण एक एक आपल्या कर्माचा नाश करून आपली योग्यता वाढवीत त्या परमेश्वरापर्यंत जाऊ शकतो. असं भट्टोबासाला त्या नागदेवाला हा भगवंत समजून सांगत असतो. तेव्हा कुठं नागदेव आपले अश्रू सावरत त्यांची समजूत निघालेली असते. आपण कोणतंही कार्य करत असताना आपल्यामध्ये संयम असणं गरजेचं असतं. या आध्यात्मिक क्षेत्रात संयमाला जरा जास्तच महत्त्व आहे. अध्यात्माला संयम लागतो. भगवद्गीतेत अर्जुनाला श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, ताम तिक्षस्व भारत, म्हणजेच सहन करण्याचा सल्ला देतात. सिद्धीसाठी दम धरून राहावं लागतं. चंचल मनाला या अभ्यासाने स्थिर करावं लागतं. आरंभी सुरुवातीला थोडं अवघड जातं, पण हळूहळू परत ते स्थिर होतं. म्हणून तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अशा प्रकारे हा संयम काही माणसाच्या स्वभावातच असतो आणि काहीच्या स्वभावातच उतावीळपणा असतो. संयमात संतुलन असतं आणि उतावीळ अतिचंचल असतो. त्याचमुळे त्याला काहीच सहन होत नाही. गरमीत तो धकधक करायला लागतो आणि थंडीत हुडहुडत असतो. अशी तडजोड न करणारा हा प्राणी सतत मात्र भुनभुन करीत असतो. संयमी मात्र सहन करतो. नागदेव नाथोबा नावाचे स्वामींचे भक्त भिक्षा मागून येतात. थंडी वाजते असं सारखं म्हणत असतात. तेव्हा स्वामी त्यांना ऊब देतात. तेव्हा दहा होतो आणि पुन्हा ते गरमी व्हायली म्हणून स्वामीला विनंती करत असतात. तेव्हा स्वामी त्यांना हे सूत्र सांगतात, ऐसे अहजपण न कीजे किंगा, असं करू नका तुम्ही. इथे अहज शब्दाचा अर्थ वरवर असा केला आहे. टरफल हे वर असतं, बीज आत असतं. चरित्रातही उतावीळ असाच अर्थ आहे. ज्याला आपण उथळपणा म्हणतो तो सागराच्या लाटावर तरंगात जाणवतो. तळाशी सागर शांत असतो. हाच पण साध्या भाषेत बावळटपणा असा आहे. हा स्वभाव शाश्वत निर्मिती करू शकत नाही. या स्वभावाची माणसं तडकाफडकी चुकीचा निर्णय घेतात. चुकीचा निर्णय घेताना आपण बघत असतो. आणि हेच सूत्र स्वामींचं आपल्याला असे अहजपण न कीजे किंवा हेच स्वामीचं सूत्र आपल्या मनाला संयमाचा लगाम लावून बुद्धीच्या हातात सोपवितो. संयमी हा संयमाने काम घेतो आणि उतावीळ लवकर उत्तेजित होतो. प्रत्येक कामात त्याला घाई असते. सगळं झटपट झालं पाहिजे असं त्याला वाटत असतं. रोडवर हीच माणसं स्वतःला व इतरांना जास्त अडचणीत आणत असतात.
बरं, हा स्वभाव आहे, या स्वभावाला औषधच नाही, पण यांना सहनशीलता नावाची गोष्टच ठाऊक नसते. म्हणून भगवद्गीतेत श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सहन करण्याचा सल्ला देतात आणि लीळा चरित्रातून सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्याला परमेश्वर व्हावा खरंच वाटत असेल ना, त्याला सहन करण्याची शिकवण स्वामी देत असतात. आपल्या अंतःकरणात, आपल्या हृदयात, आपल्या स्वभावामध्ये सहनशीलता असणे हे गरजेचं आहे. आणि ही सहनशीलता ही संयमातूनच जन्माला येते. क्षेत्र कोणतंही असो, आपल्यात संयम असणं खूप खूप गरजेचं आहे. शेतामध्ये जेव्हा पेरणी करतो का, तेव्हा लगेच त्या शेतकऱ्याला त्याचं फळ भेटत नाही, पण 7-8 महिने त्या शेतामध्ये कष्ट करून, त्या बी पेरून, त्याच्यासाठी त्यात कामे करून, पैसे घालून त्याला संयम ठेवावा लागतो, सहन करावे लागतात आलेले घाव, तेव्हा कुठं त्याला ते त्याचं फळ भेटत असतं. आणि ही तर ईश्वराची भेट आहे, हे तर मोक्ष आहे. हे मोक्ष मिळवण्यासाठी मात्र आपल्यालाही सहन करावं लागतं. अशी शिकवण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात. आपल्यामध्ये पोलीस, शिक्षक, नेता, अभिनेता, वकील, गृहस्थ आणि संन्यासी सर्वांनाच मोठं व्हावं असं वाटतं. मोठं जरूर व्हा, पण कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्हाला लढणं हे गरजेचं आहे. त्यात हारले तर धीर हवा, संयम हवा आणि जिंकल्यावरही हुरळून जाऊ नये म्हणून संयम हवा. म्हणतात ना, पेनापेक्षा पेन्सिल बरी, कारण पेनाला शाई पुसायला कोणी, पेनाची शाई पुसायला कोणीही मदत करत नाही, पण पेन्सिलचे अक्षर पुसायला खोडरबराची मदत होत असते. आणि तशाच प्रकारे शौर्यासोबत संयम, धैर्य हे लागतेच. आणि त्याचसाठी स्वामी म्हणतात, तुम्हाला जे व्हायचं आहे ते व्हा, पण आधी धीर वीरा व्हा, आधी आपल्या जीवनामध्ये संयम ठेवायला शिका. आपल्याला आपल्या जीवनात खूप काही व्हावं वाटतं, खूप काही मोठं काहीतरी करावं वाटतं आणि ह्याच अपेक्षा आपण तरुण झाल्या वाटतो आणि झटपट आपण पटकन आपलं यश गाठावं अशी अपेक्षा ठेवतो आणि तेव्हा आपण स्वतःच अडचणीत पडत असतो. म्हणून हा संयमाची शिकवण स्वामींनी आपल्याला या लीळाचरित्रातून दिलेली आहे. संयम आपल्याला सहनशीलता शिकवते. संयम आपल्याला यशाच्या मार्गावर जाण्यासाठी योग्य मार्ग दाखवत असतो.
राग एकटाच येतो, पण जाताना आपल्याला सर्व चांगले लक्षणे तो घेऊनच जातो. आणि संयम सुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षणे घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपणच ठरवायचं असतं. स्वामींनी हे आपल्याला हे सांगितलेलं आहे. जर ज्या प्रकारे वैद्याचं काम असतं आपल्या त्या आजारी माणसाला औषध द्यायचं आणि त्यावर काही पथ्ये पाळायला सांगतात, पण ते पाळायचे की नाही त्याच्यावर अवलंबून असतं. त्याच प्रकारे परमेश्वर सुद्धा तुम्ही हे करू नका असं सांगतात आणि त्यावर उपायही सांगतात, पण ते आपण कोणतं निवडायचं हे आपलं आपल्यावर ठेवतात. ही लीळा, ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.